नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आता झालेली आहे संध्याकाळ, म्हणजे ॲक्च्युली संध्याकाळ नाही, रात्र. रात्रीचं जेवण बनवायचा टाईम झालेला आहे. आणि 3 दिवस झाले सतत पाऊस पडतो आहे, म्हणजे दिवसभर तर अंधारच असतो. म्हणजे आज तिसरा दिवस पाऊस पडतोय. आणि फर्स्ट डेला म्हणजे आता काल एवढं नाही, पण परवाच्या दिवशी जो पाऊस पडला ना, आमच्या जे सगळीकडे रोडवरती पूर्ण पाणी भरलेलं होतं. नशीब आमच्या सोसायटीच्या आतमध्ये पाणी नाही भरलं, पण बाहेर मात्र भरलं होतं. आणि अजून जर थोडा वेळ पडला असता ना, तर मला वाटतं सोसायटीमध्ये पण भरलं असतं. तर नशीब नंतर पाऊस थोडा संध्याकाळी कमी, रात्री कमी झाला. त्याच्यामुळे मग सकाळी मग नॉर्मल होतं, म्हणजे सगळीकडे पाणी भरलेलं नव्हतं कॉल. आणि असं ॲक्च्युली सुट्टी वगैरे पण अनाऊन्स केली होती, पण आमच्या केसरला सुट्टी नव्हती. नेक्स्ट डेला कॉलेज होतं, कारण पाणी नंतर काय रोडवरती असं भरलेलं नव्हतं जास्त. दुसऱ्या दिवशी पाणी पूर्ण हे झालं होतं, म्हणजे सुकलेलं होतं. त्याच्यामुळे मग चालू होतं कॉलेज वगैरे पण. तर आणि नंतर काल पण पाऊस पडला, आज पण पाऊस पडतोय. काय पावसाने काय चालवलंय काय समजत नाहीये. <laughs> पाऊस आता जाण्याचा पाऊस आहे, बरोबर ना संतोष?
जाण्याचा आहे.
कारण त्या परवाच्या दिवशी तर विजा वगैरे पण कडकडत होत्या, तर म्हटलं आता पाऊस जाण्याचा आहे. पण जाताना पाऊस एवढा धुमाकूळ करतोय ना, मी फर्स्ट टाइम बघितलं की जाताना म्हणजे गणपतीच्या नंतर मी एवढा पाऊस कंटिन्युअस 3 दिवस कधीच नाही बघितला, असं फर्स्ट टाइम बघते. आणि आता उद्या पण माहिती नाही, कारण आज पण संध्याकाळपर्यंत पाऊस होता आणि सूर्य तर पूर्ण म्हणजे दिसलेलाच नाहीये 3 दिवस. असं सगळं म्हणजे काळोख काळोखच आहे बाहेर रोडवरती पण. आणि आता बघूया उद्या तरी कसं काय आहे पावसाचं. बाकी आता आम्हाला जेवण बनवायचं आहे, तर आता आम्ही जाणार आहे आमच्या किचनमध्ये जेवण बनवायला.
वैशू, आज काय जेवण बनवणार आहे सांग.
तुम्ही बघत असाल मला खूप हसायला येतंय, त्यामुळे संतोष एक डायलॉग बोलायला सांगितलंय, तो अजून बोलत नाहीये. 4-5 झाला आता बोलून.
मी एवढंच विचारलं, म्हटलं आज जेवण काय बनवणार आहे.
हा, मग तेच मी त्याला म्हटलं आज जरा थोडंसं वेगळ्या प्रकारे व्हिडिओ बनवूया. तर म्हटलं तुम्हाला विचारायचं की काय जेवण बनवणार आहे, तर ते बोलायला त्याला कितींदा बोलावं लागलंय. आम्ही हसून हसून इथे दमलो तो बोलून.
अरे मी तेच तर बोललो, आणि काय वेगळं बोललोय मी?
हा बोल आता.
म्हटलं आज काय जेवण बनवणार आहेस?
आज ना आता बघते आता काय आहे फ्रीज मध्ये.
काय नाही.
डाळ भात तर आमचं असतंच.
नाही ना, कोबी आणली ना एवढी, काल तर एवढी भाजी आणली आहे, त्याचा काहीतरी बनव. कोबी आणली.
कोबीचं.
हा.
हा, तर मग आता आज काहीतरी कोबीचा नवीन पदार्थ बनवूया. तर चला आता आमच्या किचन मध्ये. तर आता आलेली आहे मी माझ्या किचन मध्ये आणि आता सुरुवात करते. आणि आता इथे आहे छोटा कोबी आहे, तर आता त्याला पहिल्यांदा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर मी आधी किसून घेते कोबीला.
आता ही कोबी आपली अशी बारीक किसून झालेली आहे. आता मी गॅसवरती आपलं फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये मला एक फोडणी द्यायची आहे, तर आता ती मी तुम्हाला दाखवते. मी आता आपला जो भांडा आहे त्याला गरम होऊ दे, मग आपण तेल टाकूया. आता मी मस्टर्ड ऑइलच घेतलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे, आता कढीपत्ता टाकूया, लसूण, मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं याच्यामध्ये आपण हिंग पण टाकून घेऊया. आता आपण हे लसूण आणि मिरची जे घेतलेलं आहे आणि कढीपत्ता हे आपल्याला थोडं कुटून घ्यायचं आहे. आणि हे तेल मी नाही घेतलं आहे कारण मग कुटलं जाणार नाही म्हणून हे तेल डायरेक्ट आपण त्यात टाकूया. आता हे जे आपलं राहिलेलं तेल आहे ते टाकते याच्यात फोडणीचं. आता हे आपण कुटून घेतलेलं मिरची लसूण, तर आपण याच्यामध्ये मीठ टाकूया, हळद. आता आपण हे सगळं पहिला आधी मिक्स करून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. याच्यामधलं आपल्याला पाणी सुटतं आहे आता, म्हणजे ऑलरेडी कोबीमधलं पाणी तर भरपूर असतंच. तर आता आपण याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसनचं पीठ. आपण आता बेसनचं पीठ टाकूया आणि जसं आपल्याला लागेल तसं घ्यायचं आहे बेसनचं पीठ. आधी थोडंसंच घेतलं आहे मी, मग नंतर अजून पण आपल्याला घ्यायचं आहे. याचा आवाज आला नाही. जेवढं मी घेतलेलं होतं एक वाटी बेसन तेवढं सगळं मी आता याच्यात टाकलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे कोबीमध्ये तर पाणी सुटतच राहतं, <laughs> जेवढं आपण टाकू तेवढं कमीच होतं. तर आता हे एवढं घट्ट बस आहे आपल्याला. आता मी घेतलेलं आहे ते ताट आणि आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे ताटाला. आणि आता आपण ह्या ताटामध्ये हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे कोबीचं ते आपल्याला टाकायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एकदम पातळ पण नाही करायचं आहे. सो मी थोडंसं असं फ्लफी टाईपच ठेवलेलं आहे. आणि आता आपण हे मी इथे ऑलरेडी कढई ठेवलेली आहे गरम करायला आणि त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर आपण ही आणि आता आपण ह्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि याच्यात आपण झाकण ठेवूया कारण आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे पिठाला.
तुम्हाला मी सांगितलं नाही मी काय बनवणार आहे, तर मी आज बनवणार आहे कोफ्ता करी रेसिपी. म्हणजे कोफ्ता बनवून ते आपण करीमध्ये टाकतो तशी कोफ्ता करी रेसिपी. आणि त्याला मी थोडं मालवणी तडका देणार आहे आपला. तर त्यासाठी आता इथे माझे जे मी पीठ शिजायला ठेवलेलंच आहे, वाफेवरती आपल्याला शिजायला त्याच्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे आपण आपलं जे आपल्याला खोबरं, कांदा आणि टोमॅटो भाजायचे आहे ते तोपर्यंत म्हणजे करीची आपण तयारी सुरू करूया. तर आता मी त्याच्यासाठी पहिल्यांदा इथे कांदा, टोमॅटो आणि खोबरं घेतलं आहे, तर ते आपल्याला तव्यावरती थोडं भाजून घ्यायचं आहे आणि वाटायचं पण आहे. तर आता सुरू करूया. तर आता कांदा टाकलेला आहे तव्यात, थोडंसं तेल टाकूया. तर टोमॅटो भाजायला घेऊया. आता आपण बघूया आपलं जे आपण वाफवायला ठेवलेलं पीठ आहे ते शिजलं आहे का? शिजलं आहे. आता हे कांदा आणि टोमॅटो आपण काढून घेऊया आणि आपल्याला खोबऱ्याला पण थोडं भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण खोबरं टाकूया. तर आपलं खोबरं पण भाजलेलं आहे. आता आपण हे पण काढून घेऊया आणि थोडं थंड करून घेऊया. तर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे, सॉरी भाजून नाही, वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता मी कढई ठेवली आहे गरम करायला. तर आपण याच्यामध्ये तेल टाकूया. तर आपण याच्यामध्ये कढीपत्ता, आता आपण लसूण टाकूया, थोडीशी राई, थोडंसं जिरं टाकूया. तर आपण जे वाटप करून घेतलेलं आहे तो टाकूया. आता आपण हा जो आपण मसाला बनवलेला आहे ना तो चांगला भाजून घेऊया. आणि तो चांगला भाजण्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे आपला मसाला आहे ना तो चांगला भाजला जाईल. थोडंसं मीडियम टू बारीक गॅस करते. आता आपला मसाला भाजतो आहे तोपर्यंत आपण जे वडीसाठी जे आपण पीठ तयार केलेलं आहे त्याला कटिंग करून घेऊया.
हे बघा, असे पीसेस मी तयार केलेले आहेत. आता बघूया आपण कसे झाले आपले कोबीचे जे आपण वडी बनवलेली. खूपच टेस्टी झालेली आहे आणि ते आपण ह्या रश्श्यामध्ये टाकल्याच्या नंतर खूपच टेस्टी अजून लागणार आहे. आणि आता हे असं केल्यानंतर म्हटलं की मला थोडंसं तरी तळावेच लागणार आहे, कारण आमच्या केसरला खूप आवडतात तळलेले, म्हणजे मला पण आवडतात, पण तिला स्पेशली आवडतात म्हणून म्हटलं त्याचे जे थोडेसे जे कोफ्ते आहेत ते मी रश्श्यामध्ये टाकणार. अच्छा, आणि कोफ्ता जो असतो तो गोल असतो शेपमध्ये, पण मी त्याला अशा प्रकारे वाफवून घेतलेलं आहे, म्हणून मग त्याला आपण जो आपला शंकरपाळीचा शेप असतो तो किंवा चौकोनीचा पण आपण स्क्वेअरमध्ये पण करू शकतो शेप. असा आपण असं वाफवून घेतलं म्हणून, नाहीतर आपण गोल पण असं हे करून मग ते तळावं लागलं असतं. मला ॲक्च्युली कमी तेलामधलं करायचं होतं, कमी तेलामध्ये कोफ्त्या रस्सा बनवायचा होता, म्हणून मी असं केलेलं आहे. तर आता बघूया आपण आपला मसाला भाजला का ते पण बघूया. अजून थोडा भाजायला पाहिजे आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला पण घालून घेऊया. आता आपण मसाला पण मिक्स करून परत आपण झाकण लावून ठेवूया 5 मिनटं. आता आपला मसाला चांगला भाजलेला आहे. आता आपण त्यात पाणी टाकून घेऊया. आता आपल्याला जेवढ्या लोकांसाठी करी बनायची त्याप्रमाणे आपण पाणी टाकून घेऊया याच्यात. आणि आता ह्याला उकळी यायला देऊया. आधी मीठ पण टाकून घेऊया. आता आपल्या करीला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये जे आपण वडी बनवून घेतलेली आहे म्हणजेच कोफ्ते, ते पण आपण टाकून घेऊया. आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी सगळेच कोफ्ते याच्यामध्ये टाकणार नाही आहे, कारण आमच्या केसरसाठी थोडेसे तव्यावरती थोडेसे शॅडो फ्राय म्हणतात ना तसे करून घेणार आहे. चला आता आपला गॅस बंद करूया आणि याच्यावरती झाकण ठेवूया आणि मग 5 मिनिटांनी आपण करी सर्व करू शकतो. आता संतोष म्हणाला आहे म्हणून मी थोडंसं राय टाकते आणि जिरं. हे जिथे मध्ये मध्ये होल दिसत आहेत ना तिकडे टाकते, म्हणजे तेलामध्ये थोडेसे ते होतील.
आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला आणि मी जो पॉट मगाशी घेतला होता तोच घेतला आहे बाऊल आणि केसरला वाढलेला आहे जेवण. आता केसर पहिला टेस्ट करून, केसर पहिला काय खाणार आहे? नाहीतर पहिल्यांदा केसरने काय टेस्ट करते असं तुम्हाला सांगते मी. <laughs> आधी ती करी आणि भात घेते टेस्ट करायला. आता काय घेतलं असतं तर पहिला? काय घेतलं असतं पहिला? हा मग <laughs> फ्राय घेतलं असतं. आज दाखवते करी आणि भात खाऊन. बघा केवढूसा घास असतो बघा आमच्या केसरचा. आणि हा एवढूसा राईस खायला ना ती अर्धा तासाच्या वरती लावणार. कसं आहे ती वडी तर खा, ही तुझ्यासाठी स्पेशली बनवली मी फ्राय. थोडंसं शॅलो फ्राय करतात तशी केली. कशी आहे? मस्त आहे. चला आता मी खाते. चला आता मी टेस्ट करते. करीमधली कढी तर <clears throat> करीमधली जी वडी आहे ना ती तर इतकी टेस्टी लागते ना, खूपच मस्त एकदम. आणि फ्राय केलेली बघूया. फ्राय केलेले तर काही प्रश्नच नाही. फ्राय केलेले तर खूपच टेस्टी लागतेच हमेशा, फ्राय केलेल्या वस्तू कोणतीही तशी ती छान टेस्टी लागते आहे. आणि ह्याच्यातमधली पण वडी खूप छान लागते आहे, करीमधली आपली कोफ्ता, कॅबेज कोफ्ता करी, कोबी कोफ्ता करी असं आपण याला नाव आहे. <laughs> तर बाकी तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही पण नक्की असं बनवून बघा. आणि मेन म्हणजे कमी तेलामध्ये आहे कोफ्ता करी, खूपच टेस्टी झालेली आहे. आणि नक्की तुम्ही पण करून घ्या, नाही करून बघितलं तर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करत जा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे मला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye. Good night.